साहेब, काय सांगाल, यावेळची यात्रा उत्सव कसा वाटला? पूर्ण यात्रा झाली, तुम्ही यात्रा पाहिली, कसं वाटतं यावर्षी तुम्हाला? काय हो, यात्रेची खरेदी करताय काय? हा, बोलणार आहेस काय यात्रेविषयी आपल्या? काय सांगाल, कसं वाटतं यावर्षी यात्रा कशी वाटते?
सुनबाई.
कापूसखेड.
होय, कोणतं गाव?
कापूसखेड.
होय का? कशी वाटली यात्रा आमची?
खूप छान वाटली यात्रा.
होय ना? आणि काय सांगाल?
पालखी वगैरे बघितली सकाळी, छान वाटली.
हो.
शहाजी विष्णू पाटील बापू.
कोण
शहाजी विष्णू पाटील बापू.
तुम्ही हो?
हो, मी.
मित्रांनो, हे आमच्या गावचे आहेत शहाजी विष्णू पाटील, बापू म्हणून ओळखलं जातं यांना. तर बापू, काय सांगाल, आता आपण म्हणजे कुस्तीसाठी चाललोय, काय कुस्तीची तयारी वगैरे केलेली आहे? सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सर्वांना thank you, तुमच्या कमिटीला thank you, कारण मला हे फेटा बांधलेला आहे या लोकांनी.
अगोदर
आता इथून ही यात्रा कमिटी कुस्त्यांच्या पडामध्ये जाणार आहे. आता त्यांना घेऊन आपण तिथं जाणार, त्याच्यानंतर कुस्त्याच्या पडामध्ये ज्या कुस्त्या होतील त्या तुम्हाला मी दाखवणार आहे, थोडक्यातच दाखवणार आहे.
बाबासाहेब काय म्हणताय सा? बरं आहे ना? काय म्हणताय?
काय यात्रा आहे, गावची यात्रा.
गावची यात्रा, उत्साह कसा आहे?
अगदी जोमात उत्सव आहे.
जोमात ना? एकदा ज्योतिबाच्या नावाने.
चांग भलं.
अरे वा वा वा. ओके मित्रा, कोणत्या गावचा पैलवान तू? सांग जरा तुझं नाव वगैरे इकडं बोल, नाव सांग जरा, इकडे सावली दे अजून. हे ओमक्या मागे सर जरा बोल, नाव सांग.
माझं नाव पैलवान प्रज्वल साळुंके, गाव माझं मासोली.
होय का?
होय.
प्रत्येक वर्षी येतोय तू?
हो.
काय वाटतं या वर्षी?
यावर्षी जास्त मैदानामुळे गर्दी जरा कमी वाटायला लागली आज.
होय ना?
होय.
गर्दी वाढणार की, थोडा वेळ थांब की जरा, अजून पब्लिक झोपलंय आमचं. 5 वाजेवर पब्लिक येईल बघ सर्व.
हो.
किती किती पैलवान आले असतील अंदाज?
अंदाज इथं.
इथं मंद्रुळमध्ये पहिली कधी कुस्ती झाली तुझी?
हो, झाले ना.
होय ना?
होय.
बरं, मोठ्यानं सांग जरा, तिकडे सांग कॅमेऱ्यामध्ये.
शिवछत्रपती कुस्ती संकुल सुपणे.
होय ना?
हो.
किती मोठा आखाडा आहे तुमचा असा?
हाय, मोठा आहे सांगा.
किती पैलवान असतात तुमच्या आखाड्यामध्ये?
30 एक.
होय, तुम्हाला शिकवतात तिथं मास्टर असतात का?
हो, वस्ताद आहेत.
वस्ताद असतात ना शिकवायला?
हो.
कोण आहेत वस्तादांचं नाव?
प्रशांत पाटील.
प्रशांत पाटील आलेत कधी?
नाही त्याला.
होय ना?
हो.
मग आज जिंकून जाणार ना?
हो.
बेस्ट ऑफ लक भावानो. चला धन्यवाद. परशाच आहे का? आर्चीचा परशान आहे ना? पण यार हा पैलवान आहे, काय सांगेल? प्रसाद ना तुझं नाव?
हो.
काय सांगशील? तिकडे कॅमेऱ्यात बघून सांग. कुठून आलाय तुम्ही?
काय मासोली.
मासोलीवरून आलाय.
हो.
पैलवानगी करताय, किती वर्ष झाले पैलवानगी करताय?
एक 10 वर्ष झाली की.
तिकडे बघून सांग.
10 वर्ष झाली की.
आहे ना?
हो.
काय सांगशील पैलवान म्हणून कशी वाटते यात्रा ही? या यात्रेत पहिल्यांदा आलाय मंद्रुळच्या पैलवान म्हणून का?
यात्रा एक नंबर वाटते. हो, पहिलवान म्हणून यंदा पहिल्यांदाच आलोय.
होय ना?
हो.
बाकी कुठं कुठं कुस्त्या खेळलेत काय? पुढचं धोरण काय तुमचं?
कुस्त्या.
हिंद केसरी व्हायचं, Maharashtra केसरी व्हायचं काय?
कुस्त्या Maharashtra केसरी व्हायचं.
का त्यासाठी खूप मेहनत लागते?
मेहनत लागते, कष्ट आहे.
होय ना?
कष्टाशिवाय काय नाही.
होय ना?
हो.
काय सांगशील आणि पैलवानासाठी?
पहलवानासाठी काय तेव्हा ते.
बरं, दुसरं सामान्य जी पब्लिक म्हणजे आमच्या गावात कोण पैलवान नाही, तर एखादा पैलवान होण्यासाठी काय सांगशील?
हो.
पैलवानगी करावी का? करिअर आहे का त्यात?
पहलवानकीत करिअर आहे, चांगलं केलं तर करिअर आहे, नाही तर मग काय नाही.
आहे ना? ओके बाबा, तिकडे बघ जरा. धन्यवाद बोल तुला.
धन्यवाद.
नाही, मी तुला धन्यवाद बोलतो. धन्यवाद बाबा. ज्योतिबाच्या नावाने.
चांग बोले.
हो, अरे काय
ज्योतिबाच्या नावानं सांग भलं.
अरे वा वा.
तयार गोळेवाडी प्रतिकार Maharashtra चॅम्पियन प्रशांत पाटलाचा पट्टा. 36 नंबरची कुस्ती.
होऊ द्या सुरू, बायाकडे हो द्या. ज्योतिबाच्या नावात चांग वेले
वस्ताद मंडळींना सूचना, जो पैलवान विजय होईल त्याचं नाव जाहीर करा.
करा सुरू.
विजय होणाऱ्या पैलवानचा. 35 नंबरची कुस्ती लागते. थांबा. वसंत पांडुरंग पाटील माननीय वनाधिकारी यांच्या वतीने पुरस्कृत केलेली आहे. कुस्ती करा पैलवान, गतिमान कुस्ती करा. पंचाचा निर्णय अंतिम आहे. पंचाचा निर्णय कडक असावा. पंचाने आपला निर्णय ठाम असावा. 31 नंबरची कुस्ती.
जर तुम्हीही तुमच्या गावची यात्रा, परंपरा आणि संस्कृती जगभर पोहोचवू इच्छित असाल तर Helping Nature Vikrama तुमच्या सोबत आहे. खाली दिलेल्या नंबरवरती लगेच कॉन्टॅक्ट करा.
कुस्ती गतिमान करा पैलवान.
साहेब, काय सांगाल यावेळची यात्रा उत्सव कसा वाटला? पूर्ण यात्रा झाली, तुम्ही यात्रा पाहिली, कसं वाटतं यावर्षी तुम्हाला?
खरं म्हणजे गावामध्ये चांगलं परिवर्तन झालं, नवीन विचाराचे पॅनलची मंडळी आली, तरुण मंडळी आली, महिला सरपंच सर्वसामान्य लोकांकडनं आल्यापासून चांगली प्रगती विकासाच्या दृष्टिकोनातून होत आहे. आणि प्रत्येक गावकऱ्यांना जे महत्त्वाचं म्हणजे आपल्या ज्योतिबाची यात्रा. काल ज्योतिबाचा एक सांस्कृतिक कार्यक्रम लावणी खूप चांगल्या पद्धतीने आयोजित केला. सकाळी पालखी खूप चांगली निघाली. त्याचबरोबर आमच्या मंद्रुळमध्ये पहिल्यांदा आमच्या सगळ्या तरुण मुलांनी MPL म्हणजे मंद्रुळकोळे प्रीमियर लीग अशा प्रकारचं क्रिकेटचं मैदान आयोजित केलं होतं. आणि आज कुस्तीचा कार्यक्रम म्हणजे मंद्रुळकोळे गावचं ग्रामपंचायतीच्या नवीन असणाऱ्या सदस्यांच्या वतीनं, आमच्या यात्रा कमिटीच्या वतीनं एकदम उत्साहाने या ठिकाणी यात्रा साजरा होत आहे, याचा मला मनापासून समाधान आहे.
काय ना, धन्यवाद. अजून काय बोलायचंय?
शहाजी विष्णू पाटील बापू यांच्यातर्फे चांदीची गदा देऊन महिला पैलवानचा सन्मान होणार आहे या ठिकाणी.
या मैदानचं सुंदर नियोजन केलं आणि गदाले दलावर गायत्री वास्के हात या, रमेश अण्णासाहेब पाटील आपण हात या करतील. रोहित काटकर हात या, रोहित काटकर हात या पंच म्हणून.
बघ, तुझं नाव सांग, तुझं गाव, तुझी तालीम, तुझ्या वस्तादाचं नाव.
माझं नाव गायत्री युवराज वास्के आहे. मी जय हनुमान तालीम कोळेवाडी येथे प्रॅक्टिस करते. माझ्या वस्ताद म्हणजे माझे वडीलच आहेत. माझ्या वस्तादांचं नाव युवराज वसंतराव वास्के. माझी खूप जण प्रॅक्टिस घेतात. माझे वडील स्वतः माझ्याबरोबर लढत करतात. माझे काका माझ्याबरोबर लढत करतात. माझा भाऊ, सर्वजण माझ्या घरात पैलवान आहेत. आमची ही चौथी पिढी आहे. मला आज गदा भेटल्याबद्दल आमच्या घरातल्यांना सर्वांना खूप आनंद झाला आहे व मलाही खूप भारी वाटत आहे. माझ्या घरातल्यांची इच्छा होती की मी एक तरी गदा घरात आणावी, ती मी आज पूर्ण केली.
आहे ना? एकदा ज्योतिबाच्या नावानं बोल.
ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
हे एकदा ज्योतिबाच्या नावाने चांगलं म्हणायचं. मागे या पाठीमागे. थांबा की रे, अरे थांबा की, कसली गडबड. मागे जरा समजी दिसणार, दिसायचं ना तुम्हाला? तिकडे बघा सरांना, मागे तिकडे बघा, ते कॅमेरा चांगलं म्हणायचा. ज्योतिबाच्या नावानं जोरात हात वर करायचा. ज्योतिबाच्या नावानं. अरे वा वा. चला, कुस्ती मैदान आपण आता दाखवलेलं आहे. पुरेपूर यात्रा जेवढं होईल शक्य तेवढं मी दाखवलेलं आहे. कशी वाटली यात्रा नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओचा शेवट करतोय. ज्योतिबाच्या नावाने एकदा चांगलं म्हणायचं आहे. ही माझ्या गावातील हा वैभव पाटील, हा जनार्दन सुतार. व्हिडिओ संपवतोय मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ज्योतिबाच्या नावाने. बस, तुमचा आवाज एवढा मोठा निघाला.